बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. त्याचा त्याला आज पाच दिवस झालेत. बच्चू कडू यांची तब्येत खालावत चालली. आज कोल्हापूरचे संभाजीराजे यांनी त्यांची भेट घेऊन विचारपूस केली आहे. त्यांनी तेथून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना थेट फोन करून कानउघडणी केली आहे.
पाहू नका. आणि बच्चूभाऊ सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी
मी बच्चू मी बच्चू भाऊंशी बोललेलो आहे यानंतर परत एकदा माझ्या
नाही, नुसतं बोलून चालणार नाहीये, बोलून चालणार नाहीये. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याशी मीटिंग करून काय ह्याच्यातनं मार्ग काढताय हे आम्हाला सांगा. का त्यांचं बच्चूभाऊचं मरण बघायचं काय तुम्हाला?
ठीक आहे. नाही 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 आपण बच्चू भाऊशी मी बोललोय की आपण त्या कॅबिनेटवरती हा विषय येऊ, त्यावर चर्चा करू.
आम्हीच आम-, आम-, आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं, रयतेचे राजे म्हणायचे, आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपडलो तर आमचा काय उपयोग आहे मग?
बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य करा, नाहीतरी मी पण इथे उपोषणाला बसतो, असा दम संभाजीराजे यांनी यावेळी दिलाय. अमरावतीत प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आज संभाजीराजे यांनी उपोषणस्थळी जाऊन बच्चू कडू यांची चौकशी केली. यावेळी त्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना उपोषण स्थळावरून फोन केला आणि त्यांना दोन बोल सुनावलेत. ते म्हणालेत की शेतकरी आपला केंद्रबिंदू आहे. सरकार म्हणतंय सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, मग शेतकरी कोण आहे? बच्चू कडू यांनी ज्या मागण्या केल्या त्या रास्त आहेत. कोकाट्यांच्या जिभेला हाड नाहीये. आम्ही कृषीमंत्री कोकाटेसोबत फोनवर बोललो आहोत, पण फोनवर बोलून फायदा नाही, उपाययोजना करा, मागण्या मान्य करा, असंही संभाजीराजे यांनी यावेळी म्हटले. संभाजीराजे म्हणालेत की सरकारने निवडणुकीत आश्वासन दिलं ते पूर्ण करावं. सरकारला माझं आव्हान आहे. बच्चू कडूंची तब्येत खालावल्यास सरकार जबाबदार राहणार आहे. सरकारने लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर गेल्यास सरकार जबाबदार राहील, असा इशारा यावेळी दिलाय. सोलापुरात कार्यकर्ते आक्रमक. सरकार बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल घेत नाहीये. शेतकरी तसंच दिव्यांगांच्या मागण्यासाठी बच्चू कडू गेल्या पाच दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यामुळे सरकारच्या विरोधात आम्ही आक्रमक भूमिका घेतली आहे. या पुढच्या काळात स्वतःला मातीत गाडून घेणार आहे, तसेच उजनी धरणात जलसमाधी आंदोलन करणार, असा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिलाय. बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या घरात आम्ही घुसू, असा इशारा यावेळी सोलापूरचे प्रहार जनशक्ती संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी आणि कार्याध्यक्ष खालिद मणियार यांनी दिला.